सुरेश धसावर देखील कारवाई. सुरेश धसाच्या वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. सुरेश धसाच्या वक्तव्याचा जाहीर निषेध. जोर से बोल, जोर से बोल, जोर से बोल, जोर से बोल, जोर से बोल. राहुल सोलापूर पे हल्ला बोल, सुरेश धस पे हल्ला बोल, सुरेश धस पे हल्ला बोल, सुरेश धस पे हल्ला बोल, राहुल सोलापूर पे हल्ला बोल. राहुल सोलापूरकरवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. राहुल सोलापूर पर कालच रामदासजी आठवले साहेबांनी सोलापूरकरवर कारवाई करावा अशी मागणी केलेली आहे. आम्ही सत्तेत असलो तरी सोलापूरकरला अटक झाली पाहिजे. त्याचा बोलवता धनी कोण आहे त्याची चौकशी झाली पाहिजे. तो अशा पद्धतीने वक्तव्य कसा करतो? अशा पद्धतीने होतं का सुरेश राहुल सोलापूरकर?
आता त्यांच्या घरी जाणार आहेत का?
नाही, आता जर पोलिसांनी सोडावं, दाखवू त्याला.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
आर्या बांडगुळाचं करायचं काय? आर्या बांडगुळाचं करायचं काय? आर्या बांडगुळाचं करायचं काय? आर्या टकलू हैवानाचं करायचं काय? आर्या टकलू हैवानाचं करायचं काय?